पंढरपूर टेंभुर्णी रोडवर असलेल्या अहिल्या पुलावर मोठे खड्डे पडल्याने वाहतुकीची कोंडी होत आहे. तसेच या खड्ड्यांमुळे या पुलावर अनेक अपघात झाले आहेत. त्यामुळे अनेक निवेदनं देऊनही प्रशासन दखल घेत नसल्याने पंढरपुरातील समाजसेवक सूरज राठी यांनी अनोखे आंदोलन करत प्रशासनाचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला आहे. सूरज राठी याने अहिल्या पुलावर पडलेल्या खड्ड्यांची फुले टाकून पूजा केली आहे व आता तरी या खड्ड्यांपासून आमच्या पंढरपूरकरांची सुटका करा अशी मागणी यावेळी त्यांनी प्रशासनाकडे केली आहे.
नमः. ओम खड्डे सस्तमेवा नमः. ओम खड्डे देव सर्वा नमः. ओम खड्डे नामाय नमः. ओम खड्डाय नमः. खड्डे देवाय नमः. ओम खड्डा समर्पयामे. ओम खड्डा देवास्त्रमः. ओम देव खड्डनाय नमः. ओम खड्डे देवाय नमः. ओम खड्डे नामाय नमः. खड्डा पडू दे, खड्ड्याच्या मागे कॉन्ट्रॅक्ट निघू दे, मोठा ठेका निघू दे, अधिकाऱ्याला मलई मिळू दे, जनतेचं वाटूळ होऊ दे, जनतेच्या पैशाचा उधळवास होऊ दे, पण या रस्त्याकडे अधिकाऱ्याचं लक्ष नाही जाऊ दे. माझी अधिकाऱ्यांना अहिल्या पुलाच्या बाबतीत मी आज विधी आणि पूजा अर्चा अहिल्या पुलावर केलेला आहे. माझी अधिकाऱ्यांना विनंती आहे, लोक देवाचा विधी करतात, पण मी एक समाजसेवक सूरज राठी या नात्याने खड्ड्याचा विधी केलेला आहे. कारण हजारो लोक या पुलावरून ये जा करतात, त्यांचे अपघात होतात. अपघाताला कारण ठरतो हा खड्डा आणि हा खड्डा मृत्यूला निमंत्रण देतो. म्हणून माझी एक कविता आहे, खड्ड्या खड्ड्या मोठा हो, खड्ड्या खड्ड्या मोठा हो, खड्ड्यात गाडी जाऊन कुणाचा तरी अपघात हो, आणि अपघात झाल्यानंतर अधिकाऱ्याला जाग येऊ, असं म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही. कारण हा खड्डा अहिल्या पुलावरील असे अनेक खड्डे आहेत, त्या खड्ड्यांमुळे लोकांचा बळी जात आहे. तरी या खड्ड्याकडे आणि या अहिल्या पुलाकडे पंढरपुरातलं अधिकारी प्रशासन लक्ष देत नाही. कारण आम्ही वारंवार त्या ठिकाणी आमच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना निवेदन देऊन तरीही अधिकारी दखल घेत नाहीत. म्हणून आज अनोख्या पद्धतीनं मला या खड्ड्याचा विधी करावा लागला आणि विधी करून अधिकाऱ्यांना जाग आणून देण्यासाठी हे पूजा अर्चा मी केलेली आहे. आणि माझी परत एकदा विधी आहे, ओम खड्डे देवाय नमः, खड्डे अधिकाराय नमः, खड्ड्याचं ठेकेदार निघू दे नमः, कॉन्ट्रॅक्ट मोठं निघू दे, त्यातनं कामाचा भ्रष्टाचार होऊ दे, निकृष्ट दर्जाचं काम होऊ दे, अशा पद्धतीचं कुठलंही निकृष्ट काम तुम्ही करू नका. कारण त्या ठिकाणी अहिल्या पुलावरून अनेक लोकांचं त्या ठिकाणी ये जा दुर्नी असताना, म्हणून माझी विनंती आहे प्रशासनाला, माझी लोटांगण घालून विनंती आहे, की बाबांनो, तुम्ही अहिल्या पुलाकडे लक्ष द्या. अहिल्या पुलावरती पडलेले खड्डे आहेत, त्या लोकांना खड्ड्याचा त्रास सहन करावा लागतोय, त्याकडे तुम्ही लक्ष द्या. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, पोटतिडकीने सांगतोय की अहिल्या पुलाकडे लक्ष द्या. एखाद्याच्या बळी गेल्यानंतर तुम्हाला जाग येणार आहे का, एवढीच माझी विनंती आहे. आणि जर माझ्या ह्या विधीची दखल न घेऊन जर अहिल्या पुलावरील जर तुम्ही काम नाही केलं तर मी अहिल्या पुलावरून जलसमाधी घेतल्याशिवाय आता स्वस्त बसणार नाही. कारण जनतेचे हाल, जनतेचे होणारे त्रास आता आम्ही सहन करणार नाही. म्हणून अनोख्या पद्धतीनं अर्धनग्न बसून अधिकाऱ्यांना हात जोडून विनंती करतोय. मी हात जोडून तुम्हाला आमची या ठिकाणी होणारी अडचण ते तुम्ही दूर करावी म्हणून तुम्हाला एवढी विनंती करतो. आणि माझा हा विधीचा कार्यक्रम संपला. अनेक पुलावरचे खड्डे आहेत, त्या ठिकाणी मी फुलं टाकून तुमचा विधीचा आणि या खड्ड्याचं स्वागत करतोय. धन्यवाद.